नमस्कार मंडळी, मी Jyotsna Koli, Jyotsna Koli YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत नूडल्स, veg noodles बनवणार आहे मी. हे नूडल्स बॉईल करून घेतलेले आहे. त्याच्यासाठी कांदा घेतला आहे, लसूण घेतलं आहे चॉप करून, आलं घेतलं आहे, शिमला मिरची घेतलं आहे, कांद्याची पात घेतलं आहे, गाजर घेतलं आहे आणि कोबी घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण काय काय सॉस टाकणार आहोत ते बघूया. रेड चिली सॉस आहे, आलं लसणाची पेस्ट पण लागणार आहे, ग्रीन चिली सॉस आहे, शेजवान सॉस आहे, हे सोया सॉस आहे, काली मिरची पावडर आहे आणि व्हिनेगर. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी आता टोप ठेवलं आहे तापत, त्याच्यात तेल टाकून घेते. बघा, मी तेलसुद्धा त्याच्यात टाकलेलं आहे. आता मी त्याच्यात आला लसूण टाकते चॉप केलेला. याच्यात कांदासुद्धा टाकून घेतलेला आहे, गाजरसुद्धा टाकते. बघा, याच्यात शिमला मिरची पण टाकून घेतले आणि ती तेलावर शिजवते. हे शिजेपर्यंत आपण याच्यात थोडीशी आलं लसणाची पेस्ट घालणार आहोत. थोडीशी आलं लसणाची पेस्ट घातली मी त्याच्यात. आलं लसणाच्या पेस्टला पण मी थोडी शिजवून घेते. त्याच्यात आपण काली मिरची पावडर टाकूया आणि बाकीचे सॉस पण मी याच्यात टाकून घेते. टाकल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा, मी सॉस पण सगळे टाकले आहेत त्याच्यात, जे तुम्हाला मगाशी मी दाखवले ना ते सॉस टाकलेले आहेत. त्यांना मस्त की मिक्स करून घेते. आणि मगाशी मी तुम्हाला मीठ नव्हतं टाकला, दाखवला सॉरी, तर मीठ पण टाकते त्याच्यात, चवीनुसार मीठ टाकून घेते. तर मस्त की मिक्स करून घेते. आता मी याच्यात कोबी टाकून घेते.
हे बघा, कोबी पण याच्यात मी टाकून घेतले. त्याला पण चांगले मिक्स करून घेते. आणि थोडी कांद्याची पात पण घालून घेते, तिला पण मिक्स करून घेते. ह्याच्यात पाहिजे तर तुम्ही पनीर पण टाकू शकता, पण मी ते नाही टाकला. मला साधेच बनवायचे आहे म्हणून मी फक्त व्हेजिटेबल्स घेतले आहेत. आता याच्यात मी नूडल्स घालून घेते. ते आता एका हाताने टाकायला नाही जमत, तर मी तुम्हाला टाकल्यानंतर दाखवते. हे बघा, मी आता मिक्स करून घेते. मिक्स करून तुम्हाला दाखवते, थांबा. तर ही बघा, आपले नूडल्स मी मिक्स पण करून घेतलेले आणि छानपैकी मस्त की सगळे एकत्र आलेले आहे. तर मी आता वरून थोडीशी कांद्याची पात घालते. मस्त लुक वाटते बघा आणि तेवढी टेस्टी पण झाली असेल. तुम्ही पण करून बघा आणि कशी वाटली ती मला नक्की सांगा. आणि जर आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.